नमस्कार प्रेक्षकांनो, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी आणणार आहे स्टार प्रवाहावरची नवी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू याचे रोजचे एपिसोडचा रिव्ह्यू. तर आजचा पहिला भाग सुरू करण्याच्या आधी मला तुम्हाला थोडक्यात या मालिकेबद्दल सांगायचं आहे. या मालिकेमध्ये आहे जयदीप आणि गौरी सुख न म्हणजे नक्की काय असतं मधले, आणि ही स्टोरी दाखवली आहे कोकणमधली. म्हणजे एक कुटुंब असतं. प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की एक कॅरेक्टर आहे, तिचा जो मुलगा असतो त्याने बहुतेक मनाविरुद्ध लग्न केलं असतं त्याच्या आईच्या, आणि खूप वर्षानंतर ते परत येतात. तर येताना होतो त्यांचा ॲक्सिडेंट. तर त्या बाळाला कदाचित त्याची मावशी आणि काका हेच सांभाळणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पहिल्या भागाला सुरू करूया. तर भाग सुरू होतो मालिकेच्या ॲक्ट्रेससोबत. ती सगळ्यांना लाठीकाठी खेळणं शिकवत असते, म्हणजे सगळी लहान मुलं अशी कोकणातली तिच्यापासनं ह्या कलेची शिक्षा घेत असतात. तर कावेरी सगळ्यांना सांगत असते, होत्या मा जिजाऊ म्हणून घडले शिवा, होत्या सावित्री म्हणून लढले ज्योतिबा. मुलींनो, आपण त्या मातीत जन्माला आलोय जिथून स्त्री शक्तीने इतिहास घडवलाय. आपण फक्त चुलीवरचा लाकूडच नाही तर वेळ पडल्यावर हाती लाठी काठीसुद्धा घेता आली पाहिजे, अशी कावेरी तिच्या सगळ्या स्टुडंट्सला सांगत असते. तितक्यातच आता कावेरीच्या बाबांचा तिला आवाज येतो आणि ते तिला आवाज देत असतात, काहीतरी खाऊन घे, अगं दुसऱ्यांदा धावणे केले तुझ्यासाठी, अशी सतत कावेरीचे बाबा तिला हाक मारत असतात. कावेरीचे बाबा आता कोणाच्या तरी फोटोसोबत बोलत असतात, बहुतेक ते त्यांची वाईफ असते आणि ते त्यांच्या बायकोला असं सांगत असतात, बघ तुझा चिणू म्हणजे कावेरी किती मोठा झाला वगैरे, आणि इतका एम बी ए झाला तरी गावाचा सतत विचार करत असतो, अगदी तुझ्यावरच गेला, असं ते एका फोटो फ्रेमशी बोलत असतात. पुढे ते बोलतात की तू असली असतंस ना तिथलं सगळं बरोबर केलं असतं. आता ही कावेरी सगळ्यांना लाठीकाठी फिरवण्याशी शिकवत असते, चालवणं शिकवत असते. तितक्यात परत तिचे बाबा आवाज देतात, अगं बाई ये लवकर. तितक्यात आता कावेरीच्या लक्षात येतं आणि ती बोलते, काऊ माझी वाट बघत असेल. आता कावेरी सगळ्यांना सांगते, मुलींनो तुम्ही प्रॅक्टिस करा हां, मी आलेच, असं म्हणत कावेरी तिथून पळून जाते. तिचे बाबा आता तिचे मागोमाग येतात, पण तिथे कोणीच नसतं. आता तिथे ते आवाज देत असतात, कावेरी ओ कावेरी, आणि तिथल्या मुलीला एका विचारतात ते कुठे गेली. त्यावर एक लहानशी मुलगी म्हणते तिथं गेली. आता तिचे बाबा बोलतात की अरे ही तर काही हातात यायची नाही बाबा. आणि कावेरी एका जत्रेत एका मंदिरात जाते, तिथे खूप मोठी यात्रा भरली असते. आणि आता आपल्याला एक कपल दाखवलं जातं आणि त्या मुलाच्या हातून काहीतरी पडतं. त्यावर आता तो फोटो उचलत त्या मुलाला ते फ्लॅशबॅक वगैरे आठवत असतं. त्या फोटोमध्ये त्याचे आई-बाबा असतात आणि त्याला अशा त्याच्या कानात असं सगळं आवाज गुंजत असतात त्याच्या आईचे, आणि असं असतात की तुला एक निर्णय घ्यावा लागेल, एक तर मी नाहीतर ती. त्यावर आता ह्या मुलाची बायको बोलते, खूप आठवण येत आहे ना तुम्हाला मा बाबांची. त्यावर आता तिचा नवरा हसतच बोलतो, आठवण त्यांची येते जे आपल्यापासून दूर असतात किंवा ज्यांना आपण विसरतो, पण मी मा बाबांना कधीच विसरू शकणार नाही, या जन्मात तर नाहीच नाही. आता त्याच्या बायकोच्या हातात त्यांचं बाळसुद्धा असतं. तर ही कावेरी आता धावतच सुटते आणि नारळाच्या एका मोठ्याशा झाडावर अशी ती चढू लागते आणि ती दोन तीन नारळं अशी गोळा करते. त्यानंतर आता ही नवरा बायको जे असतात हे आता मंदिरात येतात आता हा मुलगा बोलतो की ही कावेरी कधी येणार? त्यावर आता त्याची बायको बोलते, ती कधी वेळ नाही चुकवत हां. त्यानंतर तिचा नवरा बोलतो, तू बोलावलंस तिला म्हटल्यावर ती सगळं सोडून येईल. आणि आता हे दोघेही मंदिरात जातात आणि देवदर्शन करतात. आता हा जो नवरा असतो, जो मेन म्हणजे लीड असतो, तो आता हात जोडतो देवासमोर आणि बोलतो, देवा फक्त माझी एवढीच इच्छा आहे, मला माझ्या माकडून माफी दे आणि माझ्या लेकाला त्याच्या कुटुंबाचं प्रेम मिळू दे देवा. तितक्यात तिथे आता कावेरी येते आणि बोलते, मिळणार भाऊजी मिळणार, हे बघा मी अकरा नारळाचं तोरण घालणार आहे देवाला, तुमच्या मनासारखं नक्की होईल. आणि तिच्या बहिणीकडे बघत ती बोलते, माझ्या काऊला तिचा सासरचा मान नक्कीच मिळेल. आणि कावेरी समोर जाते आणि देवाला तोरण बांधते, हात जोडून ती प्रार्थनासुद्धा करते. आता त्या मंदिरातले पंडितसुद्धा तिला म्हणतात, आता तर देवाला तुझं ऐकावंच लागणार. त्यावर कावेरीसुद्धा बोलते की हो गुरुजी, देवाला आता माझं ऐकावंच लागेल. आता तिचे भाऊजी, कावेरीचे भाऊजी जे असतात, ज्यांच्याबद्दल आपण मगाशी बोलत होतो, त्यांचा फोटो वगैरे खाली पडला होता आणि त्यांना त्यांची आईची आठवण येते. ते बोलत असतात, कावेरी तुझ्या बाबाच्या स्वप्नासाठी, फॅक्टरीसाठी, समाजाच्या कल्याणासाठी तू किती मेहनत करतेस आणि त्यांना नवस बोलायचं सोडून तू आमच्याकरिता नवस करताय. तर आता कावेरी तिच्या बहिणीकडे बघत बोलते, कारण माझ्यासाठी माझ्या काऊचा आनंद जास्त महत्त्वाचा आहे. आता तिचे भाऊजी म्हणजे कावेरीचे भाऊजी बोलतात, आणि समजा काऊ आणि तुझे स्वप्न यामधून एका कोणत्या गोष्टीची निवड करणं झाली तर? त्यावर आता कावेरी बोलते, माझी पहिली निवड काऊच असेल. आणि ती तिच्या बहिणीला मिठी मारते. आता पंडित सगळ्यांना प्रसाद देतात. तर ते पंडित ह्या दोघी बहिणींना बोलतात, मी तुम्हाला लहानपणापासून बघतोय, तुम्ही दोघी ना सावलीसारखेच आहात. आणि आता हे पंडितजी कावेरीच्या भाऊजीला बोलतात की मी काय म्हणतो, तुला पण एखादा सख्खा भाऊ असेल तर बघ हिच्यासाठी, म्हणजे या दोघींना सुद्धा एकत्र राहता येईल. तितक्यातच आपल्याला सुख म्हणजे नक्की काय असतं मधला जयदीप हा दाखवतो. तो केक बनवत असतो आणि तिथे सगळं डेकोरेशन वगैरे झालं असतं आणि एकीकडे पार्टी चालली असते. त्यावर आता एक दुसरा व्यक्ती तिथे असतो आणि तो आता जयदीपला म्हणजे आता सुख नक म्हणजे नक्की काय असतं म्हटलं जयदीपला तो असा बोलतो, बापरे तू इतक्या कमी वेळात केक आणि मॉकटेल्स कसं काय बनवलं? तर हा खूपच पटापट असा काम करत असतो, हा सिरियलचा मेन लीड असतो. त्यावर आता हा दुसरा व्यक्ती त्याला बोलतो की ती लकी आहेस ना तू, जी तुझ्याशी लग्न करेल ती खूप लकी राहील. आता ही कावेरी इकडे पंडितला बोलते, मग बघू आपल्या लग्नाचं, गुरुजी तुमची आयडिया ना एकदम सुपरहिट आहे. पण तिच्या बहिणीकडे बघत ती बोलते, माझ्या काऊच्या सगळ्या इच्छा आधी पूर्ण होऊ दे, मग बघू माझ्या लग्नाचं. आणि त्या छोट्या बाळाची ती पप्पी घेत बोलते, हो का नाही चिकू? आणि त्या बाळाला ती जवळ घेते आणि मंदिराच्या बाहेर खेळवायला नेते. इकडे आता यात्रेत काहीतरी भांडणं होत असतात. एका माणसाने एका बाईचा हात धरला असतो, ती बाई ओरडत असते वाचवा मला वगैरे. तितक्यात कावेरी येते आणि दणकन असा एक लाकूड फेकून मारते, तर त्या गुंडाच्या हाताला ते लागतं. आता ही कावेरी त्याला म्हणते, खवळलेल्या समुद्रात, उखळलेल्या जनावरात आणि बाईच्या पवित्र पदरात हात उचलायचा नाही.
असं म्हणत ती त्या गुंडाच्या समोर येते. तर आता ती बाई लगेच कावेरीजवळ जाते आणि बोलते, कावेरी ताई. त्यावर आता हा गुंड बोलतो, तुझा काय संबंध, तू कशाला मधात पडतेस? त्यावर कावेरी बोलते, अन्याय होतो ना म्हणून मी मधात पडते, मला माहिती आहे हिच्या नवऱ्याने तुमच्याकडनं पैसे घेतले सहा महिन्याच्या मुदतीवर, पण दिलेली मुदत अजून संपलेली नाही आहे, तरीही पैसे मागतोयस का तू? आणि जर का मागतोयस ना तर नीट वा माग. कुठल्याही बाईकडे वाईट नजर ठेवण्याचे अधिकार हा तुला कोणी दिला रे? चल हिची माफी माग. आता तो गुंड आणि त्याच्यासोबतचे सगळे हसायला लागतात. तर तो अशी तिची मजा घेतो आणि बोलतो, घाबरलो हा मी घाबरलो, ए काय करशील तू? तर त्या बाईच्या लहान मुलीला सुद्धा तो धक्का देतो, कारण ती म्हणत असते ऐका ना ताईचं. कावेरी तिच्याजवळ जाते आणि बोलते, परी बाळा तू ठीक आहेस ना? आणि आता ती तिच्या बहिणीला सांगते कावेरी की काऊ तू ना ॲम्ब्युलन्स बोलाव. त्यावर आता हा गुंड परत हसतो आणि बोलतो, एवढंसं लागलं त्यासाठी ॲम्ब्युलन्स, असं तो म्हणतो. कावेरी आता थाटपणाने त्याच्यासमोर उभी राहते आणि बोलते, ॲम्ब्युलन्स तिच्यासाठी नाही तुमच्यासाठी. येताना दोन पायावर नाचत आला ना, आता सगळ्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये झोपून जायचं असं ती त्यांना बोलत असते. तर हे गुंड परत हसत असतात तिच्यावर. हा गुंड आता कावेरीला बोलतो, आजकालची एवढीशी पोर तू तू मला शिकवता, बाईच्या जातीनं ना बाईसारखं राहायचं, बाईच्या हातात बांगड्या शोभून दिसतात असं म्हणत ते परत हसू लागतात. कावेरीची बहीण आणि तिचे भाऊजी तिथे उभे असतात. कावेरी तिचा दुपट्टा बांधून घेते. तर आता कावेरीचे भाऊजी बोलतात त्याच्या बायकोला की अगं बघतेस काय, तिला थांबव. त्यावर आता ती बोलते की नाही तुम्ही थांबा, कारण आता तिला कोणीही थांबू शकत नाही. खाली पडलेली लाठी आता कावेरी हातात घेते आणि चांगली गुंडाची ना मारहाण करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न करते. एका एकाला ती चांगलीच बजावत असते, तर कोणी धाडकन इकडे तिकडे असा उडत असतो. तिच्यासोबत आता बाकीच्या सुद्धा येतात तिची मदत करायला. बहुतेक ती तिची मैत्रीण असते, ती सुद्धा लाठीकाठी घेऊन तिची मदत करायला येते. कावेरी एकटीच सगळ्या गुंडांशी लढत असते आणि त्यांना चांगली मारझोड करत असते, तर सगळे पडून जात असतात. आता तीन गुंड असतात आणि एकटीच कावेरी असते. त्यावर आता तिच्या बहिणीला काळजी वाटू लागते. तितक्यात अजून दोघी तिघी जणी तिच्या मैत्रिणी येतात आणि तिला वाचवतात. कावेरी आता एका एका गुंडांना हाणून पाडते आणि सगळ्या बाया त्याच्या मागं धावत असतात, ते सगळे तिथून निघून जाईपर्यंत. आणि आता कावेरी बोलते एक नारी आणि सगळे बोलतात सप्पे भारी. तितक्यात आता ती बाई येते आणि कावेरीचे उपकार मानू लागते की धन्यवाद, तुमचे लय उपकार झाले. त्यावर आता कावेरी बोलते, अहो त्यात उपकार कसले, एक बाई अडचणीत असली की दुसरीनं तिला मदत करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि ती आता त्या बाईच्या लहान मुलीला सांगते, परी बाळा तू सुद्धा ये हा उद्या लाठीकाठी शिकायला. आता ही कावेरी त्या बाईला सांगते, ताई तुम्ही दादांना सांगा हां, येत्या सहा महिन्यात एक फॅक्टरी उभी करणार आहेत ते, त्यामुळे कामासाठी कोणालाच गावाबाहेर नाही जावं लागणार आणि कुणाकडून कर्जही घ्यायची गरज नाही पडणार कोणाला. सगळेजण आता टाळ्या वाजवू लागतात हे ऐकून. तितक्यात तिथे आता एक गावातला सावकार किंवा कोणतरी असतो, तो तिथे येतो आणि जोरात टाळ्या वाजवू लागतो. तो आता रागातच कावेरीकडे बघत असतो आणि तो तिला म्हणतो की खिशात नाही डमरू आणि मोठ्या मोठ्या बाता मारते की काय. त्यावर आता कावेरी न घाबरता पुढे येते आणि बोलते, काका, एम बी ए करून मी शहरात न जाता मी गावात थांबले, कारण माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून, आणि ते स्वप्न मी पूर्ण करणार आहेच. तेव्हा आता हा व्यक्ती बोलतो, म्हणजे हे काका बोलतात, अगं कसं आहे ना, जे तू ह्या गावातल्या लोकांना स्वप्न दाखवते ना, हे तुझ्या भावाने आणि बाबाने दोघांनी दाखवली होती, पण काय झालं शेवटी यावर पाणीच फिरलं ना. त्यावर आता कावेरी बोलते, पण यावेळेस असं नाही होणार आणि या गावातल्या लोकांना इथेच जॉब मिळणार, कारण ती फॅक्टरी इथे उभी राहणारच आहे यावेळेस आणि पूर्वीसारखं यावेळेस नाही होणार. हवं तर तुम्ही बॉन्ड पेपरवरती लिहून घ्या. ज्यावर आता हा सेट असतो, जो व्यक्ती असतो तो बोलतो, अगं कावेरी मोठ्या मोठ्या गोष्टी सोड, आता हे जे गावं सोडून लोकं गेली आहे ना फॅक्टरीसाठी, त्यातील फक्त तू दहा लोकांना उद्याच्या महाआरतीला एकत्र बोलून दाखव आणि जर तुला जमलं हे तर खरंच मी तुला मानलं. आता कावेरी बोलते, ठीक आहे, उद्या जर का महाआरती आहे ना तर ते गावातले सर्व गावकरी एकत्र येऊनच करतील आणि जे कामासाठी बाहेरगावी गेलेले आहे ना ते सुद्धा महाआरतीला इथे हजर असतील. त्यावर आता सगळेजण टाळ्या वाजवतात, पण आता काऊ आणि तिचे भाऊजी यांना थोडंसं टेन्शन येतं. त्यांना विचार येतो की ही कसं काय करेल. आता या सेटला हा जो कोणी असतो त्याला पण टेन्शन येतं आणि तो आता कावेरीकडे रागातच बघत असतो. आता सीन शिफ्ट केला आणि एक घर दाखवलं आहे त्यांनी आणि त्यामध्ये एक मुलगी आहे ती मोबाईलमध्ये सेल्फी काढत असते आणि एक बाई तिला आवाज देते, अगं चल पूजेची तयारी झाली नाही तर माई माझ्यावर रागवतील. तेव्हा यमुना म्हणते, अगं यमुना नाही मला यामी म्हण. तर ती काकू बोलते, अगं काय बोलतेस तू, काय यामी, घरातील कामं कोण करणार, कामं कोण करणार घराची, तू इथे सेल्फी काढत बसली आहेस. तर आता ही मुलगी बोलत असते, अगं घरातली कामं ना सुनांनी करायची असतात, लेकींनी नाही, त्यामुळे तुझी सून आणि तू बघून घेते काय करायचं वगैरे. त्यावर आता ही बाई बोलते की जे काही तू आता बोलत आहे ना ते तुझ्या वहिनीसमोर तू बोलून दाखव. आणि त्या बघ आल्यात म्हणून ती यमुनाला घाबरवते. आता यमुना घाबरतच बोलते, अगं काय. तेव्हा आता ही काकू खूप जोरात हसते. तर आता काकू देवघरात येते तर विद्या तिथे निरंजनामध्ये तेल टाकत असते आणि काकूचा आवाज ऐकून तिचा हात थरथर कापतो आणि जे काही तेल असतं ना ते खाली सांडतं. आता जी ही काकू असते जी बाहेर यमुनाला बोलत होती ती आतमध्ये आल्यावर ती विद्याला खूप ओरडते आणि बोलते, अगं कसं काय काम करतेस तू, तुझं लक्ष कुठे असतं, तुला एक कामसुद्धा धड नाही जमत आणि हे शिकवलं का गं तुझ्या माहेरच्यांनी, कुठून आणलं तुला, कुणास ठेव, असं म्हणत आता ही काकू जोरात तिथून बाहेर निघून जातात. आता विद्याचे जे मिस्टर असतात ते केळीच्या पानामागून येतात आणि विद्याला म्हणतात की असं तू खूप छान दिसत आहे आणि तो तिला आता स्माईल करायसाठी हे सगळं म्हणत असतो. तितक्यात ती स्माईल करतच असते. तितक्यात आता तिला काकूचा आवाज येतो, ए विद्या तुळशीपत्र मोजून झालीस का? आता परत ही विद्या घाबरते आणि तिच्या हातून परत काहीतरी खाली पडतो आणि आता ती काकू तिला परत सांगते की स्वस्तिक वगैरे काढायला विसरू नकोस. त्यावर आता विद्या बोलते, हो हो सासूबाई करते मी सगळं. तेवढ्यात आता दोन लहान लेकरं एकमेकांशी बोलत असतात, त्यामध्ये एक मुलाचं नाव पार्थ असतं. ती मुलगी बोलते की मला ना मोठं होऊन लॉयर बनायचं आहे. ते बघून आता तिथे विद्या असते आणि तिला हे ऐकून खूप आनंद होत असतो. इतक्यात आता तिथे त्या घरच्या मोठ्या माईंची एंट्री होतात आणि ही जी माई असते ती दुसरी कोणी नसून आपण स्टार्टिंगमध्ये जो फोटोमध्ये बघितलेली स्त्री असते ना ही तीच असते, म्हणजे कावेरीच्या भाऊजींची आई आणि तिच्या बहिणीची सासू. आता माईची हाक ऐकून विद्याच्या हातचा जो काही कलश आहे तो आता खाली पडतो आणि तो कलश माईच्या पायाशी येऊन पडतो. माई आता तो कलश उचलतात आणि त्या अगदी रागाने बघत असतात.
तो कलश आता ते आपल्या पदरानेच पुसतात आणि बोलतात, बाईचा पदर झिजला तरी चालेल परंतु हा कलश मात्र चमकतच राहिला पाहिजे. आता विद्या खूपच घाबरली असते. ती धावतच आता माईंजवळ येते आणि तो कलश हातून घ्यायला लागते. पण आता माई तो कलश तिच्या हाती देत नाही आणि बोलते, तुला सांगितलं होतं ना की शिस्त हे शिस्तच असते आणि या घरातली शिस्त मोडायची नाही आणि बेशिस्तपणे वागायचं नाही. तेव्हा आता विद्या घाबरते आणि आपली मान खालीच घालते. आणि आता तिथे जे काही दोन छोटे मुलं असतात ना, जे बोलत असतात, अनुष्का आणि पार्थ, त्यांच्याजवळ माई येते आणि बोलते, अनुष्का असे छोटे छोटे खेळ खेळायचे नसतात. आणि आता माई छोट्या मुलालाच सांगते का अरे तू तर छोट मुलगा आहेस ना या घराचा, मग हे मुलाचं कर्तव्य असतं की दोन पैसे कमावून आणावेत म्हणून. तेव्हा आता हा पार्थ विचारतो, अगं मग अनुष्का काय करणार? तेव्हा माई खाली बसतात आणि बोलतात, ही तर घर सांभाळणार आहे, कुटुंबांना एकत्र ठेवणार. मुली मुलांच्या खांद्याला खांदा लावून नाही तर त्यांच्या मागे शोभतात. आणि जर सगळ्यांनीच घर सांभाळायला लागलं तर घरचे कामं कोण करतील? आता पार्थ खुश होतो आणि माई आता सगळ्यांना सांगत असतात की आपल्या घराची तर हीच परंपरा आहे, मी कशी तुमच्या आजोबांच्या मागे असते. पण आता विद्याला राग येत असतो माईचा. आता यातून आपल्याला कळतं की माईंचे खूप जुने विचार असतात आणि त्यांचे असे विचार असतात की बाईंनी घर सांभाळावं आणि मुलांनी बाहेर जाऊन काम करावं. आता तिथे एक यमुना नावाची असते ना, जी सेल्फी काढत असते, तिलासुद्धा हे काही पटत नसतं. आता हे कलश वगैरे सांडलेलं असतं, त्यामुळे माई बोलते, विद्या तुला कळलं ना, यापुढे असं काही होऊ द्यायचं नाही, स समजलं तू, सगळ्यांची काळजी घ्यायची. त्यावर आता विद्या खाली मान टाकून ती आपली मान डोलावते. तिथे आता एक फॅमिली फोटो असतो, त्या फोटोकडे येत आता माई बोलते आणि त्यामध्ये त्या फोटोमध्ये सगळेजण नसतात आणि एक फोटो असा वेगळा लावला असतो. त्या फोटोकडे बघत आता माई बोलते, घरातली स्त्री जर का बाहेर पडली तर खूप मोठं वादळ येतं आणि हे घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही आणि हे वादळ मी जवळून बघितलं आहे. आता यावरून आपल्याला असं कळतं की माईंनी काहीतरी खूप भयानक असं बघितलं आहे जुनी जुने काळामध्ये किंवा भूतकाळामध्ये, म्हणून त्यांचा हा स्वभाव असा असतो. एक आनंदी घरसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं, त्यामुळे मला आता पुन्हा परीक्षा घ्यायची नाही. जी गोष्ट मला माझ्या सासूने समजावून सांगितली आणि त्याच गोष्टी मी माझ्या घरच्या सुनांनासुद्धा शिकवल्या. आणि ती माई आता ती लहान मुलगी असलेली ती अनुष्का तिलासुद्धा हेच सांगते की मी तुलासुद्धा हे शिकवेल. हो, शिक्षणाने तुम्ही हुशार होतात, जबाबदार होतात, पण तुमची जबाबदारी घर सांभाळण्यातच असते, त्यासाठी हे हवं असतं. म्हणून एक छोटीशी खेळण्यातली एक शेगडी आणि जे काही सामान आहे ती अनुष्काला खेळायला देते आणि तिला सांगते, तुला कळलं ना सगळं? पण विद्याला हे सगळं बघून खूप खराब वाटत असतं आणि खूप राग येत असतो आणि यमुनाला सुद्धा हे काही पटत नसतं. आता माई बोलते त्या लहान लेकरांना, अरे बघताय का, जा खेळा बाहेर जाऊन. लेकरं आता बाहेर खेळायला जातात आणि विद्या आता तिच्या मिस्टरकडे येते आणि म्हणते, बघितलात का तुमच्या आईचे किती जुने विचार आहेत. यासाठी ना आमच्या विदर्भात एक म्हण आहे, बडा घर आणि पोकळ वासा, वारा जाईन की भसा भसा, त्यातील ना हे घराणं आहे. आजकालच्या बाया चंद्रावर जातात आणि यांचं काय झालं ते तू बघितलंस का? माझ्या मुलीने काय करायचं ना हे मी ठरवणार, कारण मी नागपूरची आहे. आता या काकूचं नाव प्रेरणा असतं. ती काकू विद्याजवळ धावतच येते आणि बोलते, विद्या तुझ्या लेकीला व्यवस्थित समजाव, माईंना हे सगळं नाही आवडत हे तुला माहिती आहे ना. आता विद्या परत खूप घाबरते आणि ती हो असं बोलते आणि आपली कामं करते.
आता आपल्याला कळतं की या घरात सगळं माईंचंच चालत असतं आणि त्यांच्या शब्दापुढे कोणीही एक पानसुद्धा हलत नसतं घराचं, कोणीही तिच्या विरोधात जात नसतं. आता विद्यासुद्धा घाबरतच त्या काकूंना बोलते, हो मी अनुष्कालासुद्धा कुठेही बाहेर शिकायला नाही जाऊ देणार. पण आता विद्या थोडीशी धीट होते आणि म्हणते माझी हिंमत नाही होत, पण एक दिवस असा येईलच की नक्की कोणीतरी या घरामध्ये येईल जी यांना उत्तरं देईल. आता या घरातला जो काही छोटा मुलगा केक बनवताना मगाशी दाखवला होता तो आता कावेरीची एंट्री या घरात होणार आहे आणि तीच आता माईंना सगळी उत्तरं देणार. हे येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळेलच, कारण कावेरींचे विचार काही वेगळेच असतात आणि या घराचे विचार वेगळेच. कारण सिरियलच्या सुरुवातीलाच आपण कावेरीचे विचारसुद्धा बघितलेत आणि इकडचे सुद्धा. आजचा भाग आता इथेच संपतो. उद्याच्या भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे कावेरीचे बाबा कावेरीला म्हणत असतात, लग्नानंतर तर तू तुझ्या घरच्यांना उपाशीच ठेवशील कावेरी, असे तिचे बाबा तिला म्हणत असतात, कारण तिचे बोटं स्वयंपाक करताना भाजले असतात. तिचे बाबा म्हणतात की तू तर नवऱ्याला उपाशीच ठेवशील. कावेरी म्हणते अरे मी उपाशी कशाला ठेवणार, तो खाईल ना माझ्यासाठी नारळ. आता तिचे बाबा म्हणतात की असा मुलगा कुठे शोधून सापडेल बरं. तर कावेरी बोलते असेल कुठेतरी. इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता जो काही केक आधी घरातल्या लहान मुलाने जो बनवला असतो तो सगळ्यांना पार्टीमध्ये आवडला असता केक. आणि त्यातली एक मुलगी विचारत असते त्याला, बहुतेक तिचाच बर्थडे असते, की जर समजा तू एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला तर ती मुलगी तुझ्या काकूंना म्हणजे तुझ्या घरच्यांना आवडत नसेल तेव्हा तू काय करशील. तर आता जे काही आता माई असते तिचा जबरदस्त लूक असतो, कारण काहीतरी कार्यक्रम असतो घरात, तर ती इकडे दाखवते आणि घरचे सगळे असतात. ती बोलते की जो कोणी या घरची शिस्त मोडेल त्याला या घरात कधीच माफी नाही, मग तो कोणी का असो ना. तेव्हा आता तो जिजूचा जिजू असतो तो इथेच असतो कावेरीचा, काहीतरी कार्यक्रम असतो म्हणून सगळे तिथं तयारी करून एकत्र आली असतात. तेव्हा आता उद्याच्या भागात काय होईल हे पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला आजचा भाग. जर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर मी तुमच्यासाठी रोज या सिरियलचे रिव्ह्यू घेऊन येणार. धन्यवाद.